तीर्थक्षेत्र पैठण येथील गोदावरी नदीपात्रातील नाथ मोक्ष घाटवरील ताबा काढून स्वच्छता अभियान राबवण्यास पोलीस बंदोबस्त देण्याचा पोलीस निरीक्षकाला अप्पर पोलीस अधीक्षक यांनी दिला आदेश. दिनांक 09/07/2024 रोजी माननीय सुनील कृष्णा लांजेवार म.प.से अप्पर पोलीस अधीक्षक साहेब जिल्हा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांना तक्रार अर्ज दिला की तीर्थक्षेत्र पैठण येथील गोदावरी नदी पात्रातील नाथ मोक्ष घाट याची स्वच्छता साफसफाई करायची असून या ठिकाणी दशक्रिया हॉल नाथ मोक्ष घाटावरती ताबा मारलेल्या महिला व पुरुष यांनी माझ्या व माझ्या कामगारा संगती शिवीगाळ करून भांडणे, मारामारी करू नाही म्हणून आम्हाला स्वच्छता अभियान करण्यासाठी पोलीस बंदोबस्त मिळावा म्हणून अंतोन शामसुंदर गायकवाड अध्यक्ष गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण हे दिनांक 08/07/2024 रोजी माननीय पोलीस निरीक्षक देशमुख साहेब ठाणे अंमलदार यांच्याकडे पोलीस बंदोबस्त मिळण्यासाठी अर्ज देण्यासाठी गेलो असता यांनी सांगितले की माननीय पोलीस अधीक्षक साहेब छत्रपती संभाजीनगर किंवा माननीय तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी पैठण यांचे पोलीस बंदोबस्त देण्याबाबत पत्र आणावे, त्यावेळेसच आम्ही तुम्हाला पोलीस बंदोबस्त देऊ असे तोंडी सांगितले. पोलीस बंदोबस्त मिळण्यासाठी मी केलेला अर्ज घेतला नाही, त्यामुळे अंतोन शामसुंदर गायकवाड हे आज रोजी आपल्याकडे दिलेला अर्ज की दिनांक 20/06/2024 रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेब छत्रपती संभाजीनगर, माननीय पोलीस निरीक्षक साहेब पैठण पोलीस स्टेशन पैठण, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पैठण यांना समक्ष दिला होता. तसेच स्पीड पोस्टाने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब नवी दिल्ली, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय संदीपानजी भुमरे कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर, माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी साहेब छत्रपती संभाजीनगर तक्रार अर्ज की मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष असून मी नागापूर भाजीपाला, मटन, मासे व्यापारी असोसिएशन संचालित गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन याचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. आम्हाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी प्रशासनाला, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आदेश तोंडी दिला की भारतामधील गंगा गोदावरी व इतर तीर्थक्षेत्रमधील नद्यामध्ये स्वच्छता अभियान राबवून गंगा गोदावरी स्वच्छता करा. या आदेशाचे पालन करण्यासाठी.
मी माझ्या अजूळ पैठण तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजी नगर या ठिकाणी असलेल्या विश्वशांती ब्रह्मा एकनाथ महाराज समाधी मंदिरासमोरील गोदावरी नदी स्वच्छता अभियान राबविण्यासाठी माननीय कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग पैठण, माननीय ब्राह्मण कुचर ओटा पैठण, माननीय संत एकनाथ महाराज मंदिर ट्रस्ट पैठण, माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अर्ज करून यांचे लेखी आदेश घेऊन माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी छत्रपती संभाजी नगर यांच्या आदेशाने माननीय मुख्याधिकारी साहेब नगरपरिषद पैठण यांच्याकडून ना हरकत घेऊन आम्ही गंगा गोदावरी स्वच्छता अभियान राबविण्यासाठी 20 महिला पुरुष कामगार लावले आहे. हे कामगार गोदावरी नदी व गोदावरी नदी पात्रातील नाथ मोक्ष घाटामध्ये दशक्रियासाठी शासनाने करोडो रुपये खर्च करून मोक्ष घाट बनवून त्यावरती दशक्रिया हॉल बनवले आहे. या ठिकाणी महाराष्ट्रमधून ठिकठिकाणी, जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून नागरिक दशक्रिया विधीसाठी संत एकनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी भाविक, नागरिक, संत महाराज हे येत असतात. त्यामुळे या ठिकाणी जास्त वर्दळ असल्यामुळे या ठिकाणी घाणीचे साम्राज्य होत आहेत. ते दूर करण्यासाठी आम्ही संचालित गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन याची स्थापना करून ना हरकत दाखले घेऊन स्वच्छता अभियान राबविण्याचे चालू केले असता या ठिकाणी असलेल्या सुमन चंदू घोडके, जयश्री बाळू घोडके, संगीता रवी घोडके, मारियाबाई पूर्ण नाव माहीत नाही व इतर 10 महिला, 5 ते 6 पुरुष यांनी या मोक्ष घाटावरती दशक्रिया हॉलवरती दंडमशाहीने, दादागिरीने, नगरसेवक बजरंग लिंबोरे, नगरसेवक भूषण कावसनकर यांच्या पाठिंब्याने, मदतीने ताबा मारलेला आहे. यांच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी ना हरकत दाखले नाहीत. ह्या महिला दशक्रिया विधीसाठी येणाऱ्या नागरिकांना दमदाटी करून, दादागिरी करून अनाधिकृतपणाने या महिला व पुरुष दशक्रिया करणाऱ्या नागरिकाकडून पैसे वसूल केल्यानंतर याचा हिस्सा वरील महिलांना नगर परिषद पैठणचे संबंधित अधिकारी यांना देतात. याचा हिस्सा मिळत असल्यामुळे नगर परिषद पैठणचे अधिकारी हे कोणतीही कारवाई करीत नाहीत. तसेच काही महिला व पुरुष यांचे दशक्रिया विधीसाठी लागणारे सामान हे दशक्रिया विधी करण्यासाठी आलेल्या नागरिकांना बाजारभावापेक्षा दुप्पट जास्त भावात अनधिकृतपणाने विकता. आम्ही स्वच्छता केली असता या महिलांना, पुरुषांना कोणतेही नागरिक पैसे देणार नाही म्हणून यांनी मला व आमच्या स्वच्छता कामगारांना शिवीगाळ करून, दमदाटी करून जीवे मारायची त्यांची दिली आहे. तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली आहे. गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण स्वच्छता अभियान नावाचे बॅनर बोर्ड फाडून टाकले आहे.
यामुळे मी पैठण पोलीस स्टेशन येथे तक्रार देऊन योग्य ते गुन्हे दाखल केलेले आहेत. पण यांच्यावर कठोर कारवाई करून यांनी केलेले मोक्ष घाटावरील ताबा काढावा. तसेच आम्ही करीत असलेल्या गोदावरी स्वच्छता अभियान राबविण्यासाठी पोलीस बंदोबस्त मिळावा असा अर्ज आम्ही केला होता. याची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंड अधिकारी साहेब छत्रपती संभाजीनगर यांनी माननीय नायब तहसीलदार गृह शाखा जिल्हाधिकारी औरंगाबाद यांना आदेश देऊन योग्य ती कारवाई करण्यास सांगितले. त्यावरून यांनी माननीय मुख्याधिकारी नगरपरिषद पैठण जिल्हा औरंगाबाद यांना योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावर त्यांनी कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे मी माहितीच्या अधिकाराखाली माहिती विचारली असता माहिती दिली नाही. त्यावर मी माननीय मुख्याधिकारी यांच्याकडे माहिती अधिकाराची अपील केली असता माननीय उपमुख्याधिकारी साहेब यांनी माननीय धर्मराज उजागरे जनमाहिती अधिकारी तथा स्वच्छता निरीक्षक नगरपरिषद पैठण यांना माहिती देण्याचा आदेश दिले. त्यावर यांनी मला दिनांक 2/7/2024 रोजी जावक क्रमांक नगर परिषद पैठण स्वविमा अ 7440/2024 पत्र दिले की आपण स्वच्छता अभियान करण्यासाठी पोलीस बंदोबस्त मिळण्याबाबत माहित आपल्या माहितीच्या अधिकार अर्जातील मागणी केलेल्या सदरील बाब ही पोलीस ठाणे यांच्याशी संबंधित असल्याने पुढील पत्रव्यवहार आपण पोलीस ठाणे यांच्याशी करणे उचित राहील असे लेखी दिल्यामुळे मी आपल्याकडे न्यायासाठी तक्रार अर्ज विनंती करीत आहे. तरी याची दखल घेऊन वरील महिलांनी पुरुषांनी दशक्रिया हॉल नाथ मोक्ष घाटावरती केलेला ताबा काढून टाकावा ही नम्र विनंती. यांनी केलेली दहशत दादागिरी दंडमशाही ही मुळापासून मोडून टाकावा ही नम्र विनंती. आम्हाला नागरिकांना न्याय द्यावा ही नम्र विनंती. तसेच आम्हाला स्वच्छता करण्यासाठी पोलीस बंदोबस्त द्यावा ही नम्र विनंती. हा तक्रार अर्ज दिल्यावर माननीय सुनील कृष्ण लांजेवार मपसे अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांनी पोलीस निरीक्षक देशमुख यांना गंगा गोदावरी पात्रातील नाथ मोक्ष घाट गंगा गोदावरी स्वच्छता अभियान राबवण्यास पोलीस बंदोबस्त द्यावा असा आदेश केला आहे. असे अंतोन श्यामसुंदर गायकवाड अध्यक्ष गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष, Tez Khabar Maharashtra News उपसंपादक यांनी सांगितले आहे. तसेच तक्रार अर्ज सुनील कृष्णा लांजेवार अप्पर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांना दिले आहे. Tez Khabar Maharashtra News संपादक शारदा अंतोन गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.